येळकोट_येळकोट_जय_मल्हार, सदानंदाचा येळकोट. तर मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यामधील जेजुरी या ठिकाणी साक्षात श्री खंडोबा यांचे दर्शन घेण्यासाठी नवीन गडावर. मित्रांनो, तसे तर जेजुरी या ठिकाणी दोन गड आहेत. मित्रांनो, कडेपठार म्हणजे हा पहिला गड आहे. या ठिकाणी देव प्रथमतः अवतरले. त्या ठिकाणाहून ते नवीन जेजुरी या ठिकाणी कसे आले याची मी आपल्याला एक पौराणिक आणि ऐतिहासिक कथा सांगणार आहे. मित्रांनो, खंडोबा हे बहुपत्नी देवस्थान आहे. यामुळे मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण म्हाळसादेवी आणि धनगर कन्या बानुबाई यांचा देखील विवाह महादेव म्हणजे खंडोबांसोबत कसा झाला याची देखील एक पौराणिक कथा आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, जेजुरीमधील खंडोबा हे अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. मित्रांनो, यामुळे आपण या ठिकाणी वर्षातून एकदा तरी येऊन दर्शन घेणे आवश्यकच आहे. मित्रांनो, आपले जे हे हिंदवी स्वराज्य आहे हे निर्माण करणारे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या हिंदवी स्वराज्याची कामे याच गडावरील भंडारा लावून पाहिली आहेत. तर चला तर मग मित्रांनो, अशा या देवस्थानाविषयी आज आपण पौराणिक कथा जाणून घेऊया. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. मित्रांनो, ही कथा आहे शेकडो वर्षांपूर्वीची. मित्रांनो, सुपे परगणा या ठिकाणी एक खैरे नावाचे मल्हारी मार्तंडाचे एक एकनिष्ठ भक्त राहत होते. मित्रांनो, त्यांची खंडेरायावरती एकनिष्ठ आणि अफाट श्रद्धा होती. मित्रांनो, ते दररोज सकाळी उठायचे, करा नदीचे पाणी घ्यायचे आणि जो आपला जुना गड आहे का नाही करेपठारचा, तो गड पूर्ण चढून जायचे आणि वरती असणाऱ्या देवाला करेच्या पाण्याने दररोज अभिषेक घालायचे, नित्यनेमाने सेवा पूजा अर्चा करायचे आणि मनापासून त्यांचे दर्शन घेऊन गड उतरून खाली यायचे, आपल्या घरी जायचे, त्यानंतरच आपल्या दैनंदिन कामाला सुरुवात करायचे. हा त्यांचा रोजचाच दिनक्रम होता. मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांचे निसर्गाच्या नियमाप्रमाणे वय झाले. त्यांना त्या कडेपठार गडावरती चढून जाणे अवघड होऊ लागले. मग त्यांनी एकदा ठरवलं की आता आपण शेवटचं गडावरती जाऊयाल आणि खंडोबा महाराजांचे शेवटचे दर्शन घेऊयाल. म्हणून ते शेवटचं दर्शन घ्यायचं ठरवतात आणि करा नदीचं पाणी घेतात, पूर्ण गड चढून वरती जातात आणि देवाची पूजा करतात आणि देवाला मनापासून विनंती करतात की हे देवा, आता माझे वय होत आहे, मला तुझ्यापर्यंत येणे शक्य नाही, तू माझ्यासोबत येशील का? आणि इतक्यातच त्या ठिकाणी खंडेराय प्रकटले आणि म्हणाले, मला तुझी ही विनंती मंजूर आहे, परंतु माझी एक अट आहे. खैरे म्हणाले, काय अट आहे देवा तुमची?
तर खंडेराया म्हणाले की मी तुझ्या पाठीमागे चालणार, परंतु तू जर मागे वळून पाहिलं तर त्या ठिकाणीच मी गुप्त होणार. तर देवानी घातलेल्या अटीप्रमाणे खैरे पुढे पुढे चालू लागले. देव खैरेंच्या मागं चालत होते आणि चालता चालता खैरेंना शंका आली की देवाने मला फसवलं तर नाही ना, म्हणून खैरेंनी मागं वळून पाहिले तर त्या ठिकाणी साक्षात महादेव म्हणजेच मल्हारी मार्तंड त्या ठिकाणीच गुप्त झाले. मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या ठिकाणी मल्हारी मार्तंड गुप्त झाले त्या ठिकाणी आपला बघा ह्यो नवीन जेजुरीचा गड बांधण्यात आला आहे मित्रांनो. आणि यामुळेच हा जो नवीन जेजुरीचा गड आहे तिथं वरती गेल्यानंतर आपल्याला एक शिवलिंग पाहण्यास मिळतं मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या एका भक्ताच्या एकनिष्ठ भक्तीला प्रसन्न होऊन साक्षात खंडेराव महाराज म्हणजेच मल्हारी मार्तंड कडेपठार या ठिकाणाहून नवीन जेजुरी गडावर आले मित्रांनो. ही एक खरीखुरी कथा आहे मित्रांनो. मित्रांनो, मला खात्री आहे की आपल्याला ही कथा आवडली असेल, परंतु मित्रांनो ही कथा ऐकून आपला हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण की आपल्याला पुढे आणखीन दोन कथा ऐकायच्या आहेत. मित्रांनो, आपल्याला जर ही कथा आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला कंटाळा करू नका. मित्रांनो, आता आपण पुढच्या कथा देखील जाणून घेऊयात. मित्रांनो, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खंडोबा हे देवस्थान बहुपत्नी देवस्थान आहे बघा. तर मित्रांनो, आता या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की म्हाळसादेवी यांचा विवाह खंडोबा देवासोबतच का झाला याची आपण एक पौराणिक कथा जाणून घेणार आहे बघा मित्रांनो. तर चला तर मग मित्रांनो, आता आपण कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, म्हाळसादेवी ही मूळची लिंगायत समाजातली. मित्रांनो, लिंगायत समाज हा नेवसे या ठिकाणी राहत असे. मित्रांनो, म्हाळसादेवीचे जे पिता होते हे खूप मोठे व्यापारी होते. त्याबरोबरच ते महादेवाचे खूप मोठे भक्त होते. त्यांची महादेवावरती अफाट श्रद्धा होती. त्याबरोबरच ते महादेवाची निस्वार्थपणे सेवा करत असत. मित्रांनो, एके दिवशी महादेव त्या म्हणजे म्हाळसादेवींच्या पित्याच्या स्वप्नात येऊन म्हणाले की तुझ्या मुलीचा विवाह माझ्याबरोबर होईल, परंतु तुला जेजुरी या ठिकाणी यावे लागेल, कारण की मी जेजुरी या ठिकाणी खंडोबा या अवतारात प्रकटलेलो आहे. यामुळे जे म्हाळसादेवीचे पिता होते ते जेजुरी या ठिकाणी आले बघा. यामुळेच म्हाळसादेवीचा विवाह खंडोबा देवाशी झाला. मित्रांनो, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे खंडोबा देवाचे म्हाळसादेवीबरोबर विवाह झाला होता. मित्रांनो, म्हाळसेचा कांत म्हणून आपल्या खंडोबा देवाला म्हाळसाकांत या नावाने देखील ओळखले जाते बघा मित्रांनो.
मित्रांनो, मगाशच्या कथेप्रमाणे मला या कथेत देखील खात्री आहे की आपल्याला ही कथा देखील आवडली असणार. परंतु मित्रांनो, आता मी जी तुम्हाला कथा सांगणार आहे या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की खंडोबा देवाने एक पत्नी असताना देखील दुसऱ्या पत्नीबरोबर का विवाह केला. त्याबरोबरच आपण म्हणतो बाणाई ही धनगर समाजातली होती, परंतु मित्रांनो, बाणाई ही खरंच धनगर समाजातली होती का? या आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या पुढील कथेमध्ये मिळणार आहेत. तर चला तर मग मित्रांनो, आपण या कथेस सुरुवात करूयात. मित्रांनो, बाणाईचा विवाह मल्हारी मार्तंडासोबत कसा काय झाला याची आपण आता एक पौराणिक कथा जाणून घेत आहोत. आणि मित्रांनो, मी आता जे तुम्हाला प्रश्न केले या सर्व प्रश्नांची देखील उत्तरं आपल्याला या कथेमध्येच मिळणार आहेत. मित्रांनो, मी आपल्याला आता कथा सांगण्यास सुरुवात करत आहे. मित्रांनो, बाणाई ही आपल्या पूर्वजन्मामध्ये कैलास पर्वतावर, बघा मित्रांनो, कैलास पर्वतावर साक्षात भगवान शिवशंकरांची दासी म्हणून काम करत होती. मित्रांनो, बाणाईचे भगवान शिवशंकरांवर खूप प्रेम होते आणि त्यांना असे वाटत होते की आपला विवाह भगवान शिवशंकरांबरोबर व्हावा. मित्रांनो, ही गोष्ट ज्यावेळी पार्वतीला समजली त्यावेळी पार्वती बाणाईला म्हणाली. मित्रांनो, बाणाई ही आपल्या पूर्वजन्मामध्ये दासी होती आणि ती अतिशय प्रामाणिक दासी होती बरं का. यामुळे पार्वती देवी ज्या आहेत त्या बाणाईला म्हणाल्या की तुझा विवाह भगवान शिवशंकरांबरोबर होणार, परंतु तुझा विवाह या जन्मामध्ये होऊ शकत नाही, परंतु तुझा विवाह तुझ्या पुढील जन्मामध्ये भगवान शिवशंकरांसोबत नक्की होईल. मित्रांनो, तर बाणाई ही साक्षात इंद्रदेवांची मुलगी होती, परंतु मित्रांनो, ही लहानशी मुलगी धनगर कुटुंबाला सापडली. मित्रांनो, धनगर कुटुंबाने या मुलीचा सांभाळ केला आणि मित्रांनो, बाणाईचा विवाह खंडोबा देवासोबत होणारच होता, म्हणजेच महादेवासोबत होणारच होता. म्हणून महादेवांनी म्हाळसादेवीबरोबर विवाह झाल्यानंतर म्हाळसादेवीसोबत एक सारीपाटाचा डाव खेळला बघा मित्रांनो, आणि देव त्या सारीपाटाच्या डावात हारले. मित्रांनो, आपल्याला माहिती आहेत देव सारीपाटाच्या डावामध्ये हारू शकत नाहीत, परंतु त्यांना बाणाईबरोबर विवाह करायचा होता ना, म्हणून त्यांनी म्हाळसादेवीबरोबर सारीपाटाचा डाव घेऊन खेळून हारले. आणि मित्रांनो, 12 वर्ष वनवासात गेले. मित्रांनो, वनवासात फिरत असताना शेवटी देव चंदनपुरीला पोचले. बघा मित्रांनो, देव चंदनपुरीला पोचल्यानंतर म्हणजे चंदनपूर हे बाणाईचं गाव होतं. बघा मित्रांनो, देवांनी धनगराचं रूप घेतलं होतं.
अंगावरती घोंगडी आणि हातामध्ये काठी अशा पद्धतीने त्यांनी म्हणजे धनगराचं रूप घेऊन चंदनपुरामध्ये गेले बघा मित्रांनो. आणि चंदनपुरामध्ये ते बानाईच्या रूपाला बघून भाळले बघा आणि ते बानाईची बकरी वळू लागले, त्याबरोबरच त्यांच्यासोबतच राहू लागले. मित्रांनो, एके दिवशी बानाईच्या वडिलांनी देवाला सांगितलं. मित्रांनो, ते त्या ठिकाणी गडी म्हणून राहत होते. त्यांना देवाला सांगितलं की तू आता बकरी वळायला घेऊन जा आणि येताना बकरी धुवून आण. तर देव सगळी बकरी घेऊन नदीच्या काठावर गेलं. मित्रांनो, देवाने सर्व बकरी धुवायची म्हणून एक एक बकरं उचलायचं, पाण्यात बुडवायचं आणि जोरात खडकाव आपटायचं आणि मारून टाकायचं. असं करून सगळी बकरी मारून टाकली बघा मित्रांनो. सगळी बकरी मारून टाकली आणि फक्त वाळाय टाकलं ती त्यांची कातडी बघा. मित्रांनो, आपण आपली कपडे जशी वाळाय टाकतो तशा पद्धतीने फक्त बकऱ्यांची कातडी सगळीकडे वाळाय टाकली होती बघा देवाने. आणि ही बातमी बानाईच्या पित्यास समजली. मित्रांनो, बानाईचे वडील लाल बुंद डोळे करून एकदम रागामध्ये नदी किनाऱ्यावर धावत आले आणि देवाला म्हणाले, अरे तू हे काय केलंस? मी तुला माझी बकरी धुवायला सांगितली होती तर सगळी बकरी मारून टाकली. आणि ते म्हणाले की आता तू बाबा माझी बकरी जिवंत करून दे. परंतु देव म्हणाले, मी जर तुम्हाला ही बकरी जिवंत करून दिली तर तुम्ही तुमच्या मुलीचा विवाह माझ्यासोबत कराल का? आता बानाईच्या वडिलांना माहिती होतं मेलेली बकरी कोण जिवंत करणार आहे, म्हणून ते शांत बसले. आणि इतक्यातच खंडोबा देवाने भंडारा घेतला, बकऱ्यांच्या कातड्यावरून फिरवला आणि उंच आकाशात उधळून दिला बघा मित्रांनो. आणि काय बघतोय म्हणजे बानाईच्या वडिलांनी पाहिलं तर काय, मागून सगळी बकरी वरडत वरडत पळत आली बघा मित्रांनो. आणि मग बानाईच्या वडिलांनी खंडोबा देवासोबत आपल्या मुलीचा विवाह करण्यासाठी ते तयार झाले. आणि मग मित्रांनो, अशा पद्धतीने बघा खंडोबा देवासोबत बानाईचा विवाह झाला. मित्रांनो, आपण कधी जेजुरीला आला तर उंच आकाशात भंडारा उधळा, यामुळे आपली सगळी संकट आकाशामध्ये उंच उडून जातील बघा मित्रांनो. या भंडाऱ्याची देखील इतकी ताकद आहे की फक्त भंडारा उधळून देवाने सगळी मेंढरं जिवंत केली बघा मित्रांनो. आपल्याला ही कथा 100% आवडली असणार आहे याची मी आपल्याला गॅरंटी देतो बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी जवळजवळ 3 कथा ऐकून घेतल्या आहेत. यानंतर मित्रांनो, मी आपल्याला जे मंदिर आहे या मंदिर परिसरातील काही माहिती देणार आहे, काही दृश्य दाखवणार आहे. त्याबरोबरच मित्रांनो, मी आपल्याला मणी आणि मल्ल या 2 राक्षसांच्या वधाची देखील कथा सांगणार आहे. यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मित्रांनो, या ठिकाणी आपण मल्हारी मार्तंडाचे दर्शन घेतले आहे, म्हणजेच खंडोबाचे दर्शन घेतले आहे. तर मित्रांनो, आता आपण या मंदिराच्या परिसरातील इतर देवदेवतांचे दर्शन घेणार आहोत. त्याबरोबरच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता भक्तांची खंडोबा म्हणजे मल्हारी मार्तंडाचे दर्शन घेण्यासाठी अतिशय मोठी रांग लागलेली आहे. मित्रांनो, हे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असल्यामुळे या ठिकाणी लोक लांबून लांबून दर्शन घेण्यासाठी येतात. यामुळे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला खूप गर्दी पाहण्यास मिळते. त्याबरोबरच या मंदिराचे नूतनीकरणाचे काम देखील चालू आहे. आपण काही ठिकाणी पाहू शकता की दगड वगैरे फोडले आहेत आणि त्या ठिकाणी नवीन बांधकाम करण्याचे देखील आपल्याला काम चालू आहे हे पाहण्यास मिळते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कडेपठार दर्शन होते. या खिडकीतून पाहिल्यानंतर आपल्याला कडेपठारचा गड दिसतो आणि आपण कडेपठारचे दर्शन करू शकतो. परंतु मित्रांनो, या ठिकाणी जी झाडी आहे ती वाढल्यामुळे आपल्याला आता तिथून कडेपठारचा गड दिसत नाही. यामुळे मित्रांनो, आता आपण पुढे आलेलो आहोत, त्याबरोबरच इतर देवदेवतांचे दर्शन घेत आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी भक्तांची अतिशय गर्दी असते. आपण माझ्या पाठीमागे जी दर्शन रांग पाहू शकता, बघा इथं किती गर्दी आहे. आपण जर कधी इथं आला आणि दर्शन रांगेतून जर आपल्याला दर्शन घ्यायचे असेल तर आपल्याला आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायला कमीत कमी 2 तास लागतात मित्रांनो. परंतु जे लोक लांबून येतात त्यांना आतून दर्शन घेण्याची इच्छा असते, म्हणून ते दर्शन रांगेमध्ये थांबतात आणि आपल्या कुलदैवतेचे म्हणजे त्यांच्या पायाला डोकं टेकून दर्शन घेतात. तर मित्रांनो, आता आपण मंदिर परिसरात असलेले देवदेवतांचे दर्शन घेत आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खंडोबा म्हणजे मल्हारी मार्तंडाची पहिली पत्नी म्हाळसादेवी यांची या ठिकाणी दगडाच्या स्वरूपात एक भव्य म्हणजे मूर्ती आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. यानंतर मित्रांनो, थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी विष्णुपद पाहण्यास मिळते. या ठिकाणी विष्णुपदाचे देखील आपण दर्शन घेतलेले आहे. मित्रांनो, त्याच्याच बाजूला आपल्याला दक्षिणमुखी हनुमान पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी देखील आपण दर्शन घेतलेले आहे. तर चला तर मग आता आपण पुढे जाऊया. मित्रांनो, थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणाहून काही सुंदर असे दृश्य पाहण्यास मिळत आहे. आपण पाहू शकता मित्रांनो की चिंचेच्या बागामधले तलाव देखील आपल्याला या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे आणि थोडा थोडा पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी खूप थंडावा देखील जाणवत आहे आणि या ठिकाणाहून जे दृश्य दिसतंय हे पाहून अतिशय छान वाटत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता आपण मंदिराचे दर्शन पूर्ण केलेले आहे. आता आपण मंदिर परिसरात काही ठिकाणी स्मारके उभारण्यात आली आहेत, त्या ठिकाणी जाऊन ते स्मारक पाहणार आहोत.
मित्रांनो, या ठिकाणी आपण संपूर्ण जेजुरी गडाचे दर्शन करून आपण पुढे निघालो आहोत. मित्रांनो, आपण या ठिकाणी जे भक्तांची गर्दी पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी सर्व भक्त दूरदूरून मोठ्या श्रद्धेने मल्हारी मार्तंडाचे दर्शन घेण्यासाठी येतात. मित्रांनो, सोमावती अमावस्येला या म्हणजे जेजुरी गडावर मल्हारी मार्तंडाची पालखी निघते, ती पालखी आपल्याला या ठिकाणी पाहण्यास मिळते. मित्रांनो, आपण या पालखीचे देखील दर्शन घेतलेले आहे. मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण आता संपूर्ण जेजुरी गडाचे एक प्रदक्षिणा पूर्ण करून आलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण जेजुरी गडाचे दृश्य या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. मित्रांनो, आपल्याला गडाच्या बाजूला सर्वत्रच पिवळसर रंग म्हणजे हळदीने माखलेले सर्वत्र परिसर दिसत आहे. त्याबरोबरच मित्रांनो, पाऊस असल्यामुळे या ठिकाणी अतिशय प्रसन्नता, शांतता आणि निसर्गरम्यता वाटत आहे. मित्रांनो, यामुळे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या लोकांना देखील खूप प्रोत्साहन मिळते. त्याबरोबर एवढा मोठा गड चढून यायला देखील खूप ऊर्जा मिळते. यानंतर मित्रांनो, आपण हे गडाच्या वरच्या बाजूने टिपलेले दृश्य आहे. आपल्याला या दृश्यामध्ये समोर जो मोठा जलाशय दिसत आहे हे नाझरे धरण आहे बघा मित्रांनो. आणि या ठिकाणचे जे आपण तलाव पाहू शकता हे चिंचेच्या बागेतील तलाव आहे. आपण उंचावरून जे दृश्य घेत आहे त्यात आपल्याला सर्वत्र जी घरं वगैरे आहेत ते छोटं छोटं पाहायला मिळतंय. आपण हे जलाशय पाहायला, हा नाझरे धरणाचा जलाशय आहे मित्रांनो. आपल्याला उंचावरून इतक्या लांबच दिसतंय बघा. तर मित्रांनो, प्रदक्षिणा पूर्ण करून आल्यानंतर आता मी मल्हारी मार्तंडाला पुन्हा एकदा मनोभावे नमस्कार करून भंडारा उधळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता आपण जेजुरी गडाचे दर्शन पूर्ण केले आहे. आता आपण या ठिकाणाहून बाहेर पडणार आहोत आणि मंदिराचा परिसर पाहणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आपण म्हणजे पुढील परिसर पाहण्यासाठी सज्ज होऊया. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण अतिशय सुंदररित्या मंदिराचे पूर्ण दर्शन घेतले आहे. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या पूर्व दरवाजाने बाहेर पडत आहोत. मित्रांनो, मंदिराला एकूण 3 दरवाजे आहेत. मंदिराला पूर्व, पश्चिम आणि उत्तर हे 3 दरवाजे आहेत. मित्रांनो, मंदिराचे तोंड पूर्व दिशेला आहे. या ठिकाणी आपल्याला पूर्व दरवाजा पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आता आपण पूर्व दरवाजातून बाहेर पडत आहोत.
मित्रांनो, आता हा व्हिडिओ अजिबात सुद्धा स्किप करू नका, कारण की आता वेळ झालेली आहे एक कथा ऐकण्याची. मित्रांनो, आपण माझ्या मागील बाजूस एक डोंगर पाहू शकता. हा आपला कडेपठारचा गड आहे मित्रांनो. आणि गडाच्या बरोबर खाली आपल्याला एक तलाव पाहण्यास मिळतोय. मित्रांनो, हा लवथळेश्वर तलाव आहे आणि तलावाच्या एका बाजूला थोडंसं खाली उतरल्यानंतर आपल्याला एक लवथळेश्वर महादेवाचे मंदिर पाहण्यास मिळते. मित्रांनो, याच्यावरच आधारित आपण मणी आणि मल्ल या दोन राक्षसांची मृत्यूची कथा आता ऐकणार आहोत. मित्रांनो, गडावरती आपल्याला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे वडील शहाजी महाराज यांच्या भेटीची आपल्याला एक स्मारक उभा केलेले पाहण्यास मिळत आहे. तर मित्रांनो, आता मी आपल्याला कथा सांगत आहे. मित्रांनो, या जे लोथळेश्वर परिसर आहे आणि कडेपठारचा गड आहे यामधल्या परिसरामध्ये मणी आणि मल्ल हे दोन राक्षस राहत होते. मित्रांनो, या राक्षसांनी अनेक वरदान प्राप्त केले होते. त्याबरोबरच ब्रह्मदेवाचे देखील त्यांना वरदान प्राप्त होते. आणि मित्रांनो, त्यांना त्यांच्या अफाट शक्तीचा ना एके दिवशी अहंकार झाला. मित्रांनो, त्या लवथळेश्वर परिसरामध्ये पूर्वी खूप ऋषीमुनी राहायचे, तपस्या महान तपस्या होते. मित्रांनो, त्यांचे होम हवन मोडू लागले हे मणी आणि मल्ल आणि त्यांना देखील त्रास देऊ लागले. मित्रांनो, लवथळेश्वर परिसरामध्ये ऋषीमुनींनी गुहेमध्ये लपून छपून महादेवाला प्रसन्न केले आणि महादेवाला वर मागितला की तुम्ही या मणी आणि मल्लाचा नाश करा. आणि महादेवाने साक्षात काळभैरवनाथ रूपात येऊन मणी आणि मल्लाचा नाश केला. आणि मणी आणि मल्लाने आपल्या शेवटच्या क्षणाला म्हणले की देवा, मी तुम्हाला शरण पत्करतो, परंतु तुमच्या नावाच्या आधी माझे नाव लावा. म्हणूनच आपल्याला या ठिकाणी खंडोबा देवाचे मल्हारी खंडोबा म्हणून नाव प्रसिद्ध आहे, हे देखील पाहण्यास मिळते. मित्रांनो, या परिसरात खाली आल्यानंतर आपल्याला गवतामध्ये हत्ती, महादेवाची पिंड, गवतापासून म्हणजे गवतातच मगर बनवलेले देखील पाहण्यास मिळते. मित्रांनो, झाडांमध्ये कटिंग करून अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी कलाकृती आपल्याला पाहण्यास मिळते. या ठिकाणी आपल्याला शंख पाहण्यास मिळतोय मित्रांनो. त्याबरोबरच दिवटी बुदली ही देखील आपल्याला पाहण्यास मिळते मित्रांनो. असं आपल्याला या ठिकाणी गवतातून अनेक गोष्टी घडवलेल्या पाहण्यास मिळतात. या ठिकाणी आपल्याला एक मोर देखील पाहण्यास मिळतोय. मित्रांनो, ही अतिशय सुंदर अशी कथा आहे. या ठिकाणी येणाऱ्या भक्तांना हे पाहून अतिशय प्रसन्न वाटते. त्याबरोबरच आपल्याला या ठिकाणी तलवार देखील बनवण्यात आली आहे, हे देखील आपण पाहू शकतो. त्याबरोबरच थोडं पुढं आल्यावर आपल्याला या ठिकाणी कासव देखील पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, कासवाच्या बाजूलाच आपल्याला पिंड व नाग याचे देखील दृश्य पाहण्यास मिळत आहे. आपण पाहू शकता, अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी हे कलाकृती बनवण्यात आली आहे. या ठिकाणी झाडामध्ये आपल्याला ओम देखील बनवलेला पाहण्यास मिळतोय. त्याबरोबर फुलदाणी, दिवा यांसारख्या अनेक गोष्टी या ठिकाणी झाडांमधून निर्माण करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो, पुढे आल्यानंतर आपल्याला आपल्या पृथ्वीवर असणारा गरुड पक्षी देखील पाहण्यास मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणाहून जाताना अतिशय प्रसन्न वाटते आणि हे जे आपण गवतात बनवलेले कलाकृती आहेत हे पाहून आपल्याला खूप छान वाटते. त्याच्या समोरच्याच बाजूला आपल्याला आणखीन काही कलाकृती पाहण्यास मिळतात, जसे की नाग आहे मित्रांनो या ठिकाणी. त्याबरोबरच नागाच्या बाजूला आपल्याला एक मोर पाहण्यास मिळतो. मोराच्या थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला विमान पाहण्यास मिळतंय मित्रांनो. विमान देखील या ठिकाणी खूप सुंदर पद्धतीने बनवण्यात आलेली आहे. विमानानंतर आपल्याला या ठिकाणी नंदी पाहण्यास मिळतोय. नंदी पण खूप सुंदर दिसत आहे मित्रांनो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे सर्व दृश्यांचा अनुभव घेऊ शकता आणि हे आपण देखील व्हिडिओमधून पाहून देखील आपल्याला खूप प्रसन्न वाटेल असं या ठिकाणी बनवलंय मित्रांनो. त्याबरोबरच या ठिकाणी एक दीपमाळ देखील आहे गवतापासूनची बनवलेली. त्याबरोबरच या ठिकाणी गवतातून हेलिकॉप्टर देखील बनवलेले आपल्याला पाहण्यास मिळतंय मित्रांनो. या ठिकाणी आल्यावर मला खूप छान वाटलं, म्हणून मी आपल्याला हे व्हिडिओमध्ये दृश्य दाखवलेले आहे. त्याबरोबरच मित्रांनो, या ठिकाणी प्रवेश करताना आपल्याला एका फुलांच्या वेलीपासून अतिशय सुंदर आणि हिरवागार अशी एक कमान देखील पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आपण वेळ काढून अवश्य या ठिकाणी एके दिवशी भेट द्या. मित्रांनो, मंदिराच्या पश्चिम दरवाजाने खाली पायऱ्या उतरत असताना आपल्याला या गडावरती राजमाता अहिल्याबाई होळकर यांचे एक भव्य दिव्य पूर्णाकृती मूर्तीद्वारे स्मारक बनवलेले पाहण्यास मिळते. मित्रांनो, आपण या ठिकाणी खाली येताना आपल्याला ही जी भव्य दिव्य अशी मूर्ती पाहण्यास मिळत आहे ही राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची आहे. मित्रांनो, आपण समोर येऊन या मूर्तीचे व्यवस्थितपणे दर्शन घेऊयाल, म्हणजे ही मूर्ती समोरून व्यवस्थितपणे पाहूयाल. मित्रांनो, थोडा थोडा पाऊस चालू आहे, परंतु मी आपल्यासाठी पावसामध्ये भिजत हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. म्हणून आपण या व्हिडिओला लाईक केला पाहिजे, हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर केला पाहिजे, त्याबरोबरच या व्हिडिओमध्ये कमेंट केले पाहिजेत आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब केले पाहिजे मित्रांनो, कारण की मी तुमच्यासाठी इतकी मेहनत करतोय. त्याबरोबरच आता आपण मगाशी कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे मल्हारी मार्तंडाची दुसरी पत्नी म्हणजे बानुबाई यांच्या मंदिरात निघालो आहोत. मित्रांनो, मंदिराच्या बाजूलाच आपल्याला एका कट्ट्यावरती जुन्या काळात म्हणजे जे नंदी वगैरे मूर्त्या घडवतात, या मूर्त्या पाहण्यास मिळत आहेत. आपण या ठिकाणी दर्शन घेतलेले आहे आणि आपण बानुबाईच्या मंदिरात निघालो आहोत. मित्रांनो, मला धुळीची वगैरे अशी ॲलर्जी आहे, यामुळे मी मास्क लावून मंदिराच्या आत प्रवेश करत आहे आणि वरती देखील मी मास्क लावूनच मंदिरात गेलो होतो, नाहीतर तुमचा गैरसमज होईल की मी असंच मास्क लावतोय. तर मित्रांनो, मी मंदिरात आलेलो आहे. मंदिरात आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बानुबाईचं दर्शन झालंय. मित्रांनो, अतिशय सुंदररित्या आपण या संपूर्ण गडाचं दर्शन घेतलंय. तर अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूयात आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा.